तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अभि देशमुख या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की मयूर आज अभिसोबत कसा, ते तर तुम्हाला पुढे जाऊन कळणारच आहे. पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सांगा मी तू
तर मित्रांनो अशा प्रकारे खूप दिवसानंतर मयूर तुपे म्हणजेच तुपे भाऊ आपल्याला भेटलेले आहेत आणि खूप आनंद झाला आहे मला भेटलेलाचा. तर आम्हाला भेटून जवळजवळ एक तास झाला आहे, एक ते दीड तास झाला आहे. मयूर तू किती वाजता निघाला होता मुंबईतनं?
साडे पंचवीस हे आपलं सॉरी सॉरी दहा
ए साडेपाच साडे दहा वाजता काहीतरी नाही, किती?
दहा दहाची गाडी पकडलेली तिथून आणि इकडे पोचलो एक पंधराला.
हां, दहाची गाडी पकडली होती त्यानं. आणि दहा वाजता निघाला आणि एक पंधराला पोहोचला इथं पुण्यात. आता आम्ही मस्त पुण्यातनं आम्ही जाणार आहे सांगलीला. तर सांगलीला कशाला जाणार आहे तुम्हाला प्रश्न पडला असेलच, पण ते तुम्हाला प्रश्न राहील, त्याचं उत्तर मी तुम्हाला लवकरच देईन, सांगलीमध्येच गेल्यावर देईन. पण जे सांगलीपर्यंत जो आमचा प्रवास आहे आणि कसा सुखमय होईल, आनंद होईल, कसा होईल हे तुम्हाला मी आपल्या ब्लॉगतर्फे दाखवून. तर नक्की एन्जॉयमेंट असणार आहे, फुल कॉमेडी, कारण की दोन कलाकार, दोन कॉमेडी कलाकार खूप दिवसानंतर भेटलेत आणि जी आमची कॉमेडी ती आम्हाला बाहेर टाकण्याची एक वेळ संधी भेटली आत्ता तरी. त्यामुळे आत्ता माझा खास मित्र, जीवलग मित्र आहे, आम्ही दोघं असे खास मित्र आहे की अजून आत्तापर्यंत आम्हाला कोण टक्कर देऊ शकत नाही आणि आम्हाला कोण वेगळं करू शकत नाही, कारण कोणच्या थांब हे नाही कट होईल, हे ब्लॉगमध्ये नाही येऊ शकत.
सॉरी ओके.
हां
तर नमस्कार तर नमस्कार कुठं सारखं सारखं मी
तर हां तर मित्रांनो कं तर मित्रांनो कंटिन्यू राहा आणि मस्तपैकी आपल्या ब्लॉगला एन्जॉयमेंट करा. खूप मस्त असा ब्लॉग असणार आहे, काही बोरिंग वगैरे नसणार आहे, मस्तपैकी भारी विषय असणार आहे मध्ये. तर भाऊन आता जस्ट जिम लावली बघा, पण आपल्याला तो तोड देऊ शकत नाही कारण आपण तालमीच आहे.
हे बघा, या हसल्यांना तर मी लक्षच देत नाही तिच्या आहे.
रात्र झाली, रात्र झाली.
तर हे बघा मित्रांनो, ते बघ चप
काय काय
मित्रांनो, भूत दिसलं, भूत
तर मित्रांनो आता जे आता सकाळचं वाजले किती माहिती आहे का?
भूत दिसलं नाही.
किती वाजले?
आत्ता वाजलेत बघ साडेतीन वाजले मग अशी तीन सदतीस.
हां ठीक, बरोबर साडे
पाहुणा तो आला बघा, राहू दे नाही.
जाऊ दे मित्रांनो, लवकर लवकर संपवा हे जर मग इथनं वर गेलं पाहिजे.
ए चला मित्रांनो,
सांगतो साडेतीन वाजले तीन. आता मला मस्तपैकी सकाळचं सात वाजता निघायचं आहे सांगलीला जायला. मोबाईल असं धरण हात काढतो.
हा हा जाऊ रे.
हां सात वाजता निघायचं आहे आम्हाला. तर कंटिन्यू राहा बरं का आपलं मस्तपैकी, काही विषय नाही, भारी विषय असणार आहे. चला पुढं तर आता डायरेक्ट तुम्हाला मी निघतानाच दाखवतो सात वाजता. इकडे तिकडे बघतोय, माझी पण फाटायला लागली. चला tata bye bye, see you, भेटू.
मी
चला तर मित्रांनो सकाळची वाजले सहा, जवळजवळ दोनच तास फक्त झोप झाली. मी उठलो आत्ता. भाऊ म्हणला होता आपल्याला सातला जायचे, तो अजून उठला नाही. तर आंघोळ करायची, जायचं आहे. डोळ्यात तुम्हाला झोप दिसत असेल माझ्या, अजून दोनच तास झोप झाली, ते पण नीट नाही झाली कशी तरी. तर मी आंघोळ वगैरे मस्तपैकी करतो, त्याला उठवतो आणि मग जातो. कंटिन्यू राहा. त्याचा मोबाईल घेतला, त्याच्या मोबाईलवर शूट केले, आता ते बाहेर येतो. चला, बाहेर नाही बरं का, झोप नाही झाली ते मास दिसते. चला चला
मित्रांनो, मला ह्याच्या ब्लॉगमध्ये यायचं नाही तरी मला घेते
ए,
ए, आपलं सॉरी बाबा.
तर मित्रांनो अशा प्रकारे आता आम्ही दोघं मस्तपैकी आंघोळ वगैरे केलेली आहे आणि आता आम्ही जाणार नवले ब्रिजला आणि नवले ब्रिजपासून आम्ही जाणार आम नवले नाही जीपसा टाकले जरा नवले ब्रिज
नवळे ए नवळे सटकते त्याची काय
ते फंबल होतं ना जरा थोडंफार जरा ते कसं काय हा तर ए तर मित्रांनो अशा प्रकारे आता जायचंय.
अभ्यास करतोय स्वप्नात, लय घाण करतोय.
आता मित्र एक जण आम्हाला इथे सोडायला गाडीवर स्कूटी मागं ते योगा आला मागं.
मित्रांनो काय बोलता, चेस्ट काय वाटतंय?
ए चेष्टा तालीमी पुढं नाही पण जिमवाली ना जिमवाली
अरे ए तोफे तलवारे फौज तेरी.
पुढं काय हं? मजा नाही.
काय होतं माहिती आहे कधी रे, पण कधी विषय होतो.
हं, चला मित्रांनो तर
कथा है महाराष्ट्र कथा.
चला मित्रांनो आता जाऊया आणि आता गाडी बिडी भेटली तर तुम्हाला दाखवतो तिथं काय.
सगळ्यांना गुड मॉर्निंग माझ्याकडून.
हम्म.
फटफट जायचं मस्तपैकी. आज व्हिडिओ टाकतोय इंस्टाग्रामला, लवकर जावा बघा.
हम्म. नका बघू, अजिबात बघू ना, मजा नसते काय.
हा ह्याचाच आता ब्लॉग पडायचा दहा दिवसांनी.
तर मित्रांनो अशा प्रकारे मस्तपैकी आमचा खास मित्र तो म्हणजे सायराज आम्हा दोघांना पुण्यातल्या नवले ब्रिजला सोडायला होता, कारण की नवले ब्रिजमधूनच आम्हाला तिथून गाड्या भेटणार होत्या. तर भाऊ सकाळ सकाळचा आम्हाला नवले ब्रिजला सोडायला. तर thank you so much. जर सायराज तू आपला ब्लॉग बघत असशील तर कमेंट कर, तू बघत असशील तर ब्लॉग. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्हा दोघांना आहे का नाही एकदम क्वालिटीमध्ये गाडी भेटली मस्तपैकी. तीनशे रुपयात आम्ही कोल्हापूरला निघालोय. तर मस्तपैकी आता आम्ही कोल्हापूरला चाललोय <laughs> हसत खेळत. चला.
ज्यांच्यावर हक्क दाखवला तेच माझ्यासोबत भांडले. काहीही कारण देऊन माझ्यापासून लांब गेले. आता कोणावरतीही विश्वास ठेवायला भीती वाटते मला. आता कोणावरतीही विश्वास ठेवायला भीती वाटते मला, कारण ज्यांच्यावर मी डोळे बंद करून विश्वास ठेवला त्यांनीच माझे डोळे उघडले.
मित्रांनो आमचा प्रवास लई भारी चालत होता, पण ह्यो माणूस एकदम घाण गोरा लागला. एवढा घाण गोरा लागला की आमच्या मयूर तुपेने त्याची ॲक्टिंगच केली. तुम्ही बघाच, मयूर तुपे दाखव रे. हे बघा अशी लय बेकार प्रवास अजून पुढं करायचं आहे. प्रवास करता करता आम्हाला जोरात मस्तपैकी भूक लागली. मग आम्ही विषय काय केला, मस्तपैकी एका ठिकाणी थांबलो. आम्ही नाही थांबलो, गाडी थांबली. मग आम्ही नाश्ता करायला सुरुवात केली. एकदम क्वालिटीमध्ये तुम्ही बघा कसलं भारी. याला काय म्हणतेस मला आठवा ना, तुम्ही कमेंट करून सांगा काय म्हणते त्याला. पण हे झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी दोघं बसलो नाश्ता करायला. एकदम क्वालिटीमध्ये नाश्ता होता बरं का मित्रांनो एकदम.
कुठे डोसा घेतला आपण?
नाही, मसाला चीज डोसा.
हा,
तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आता कराडमध्ये आलोय. कराड टोल पास केलाय, तिथून पन्नास ते साठ किलोमीटर अंतरावर राहिले कोल्हापूर. पहिले सांगलीला जाणार होतो, पण आता कोल्हापूरला चाललोय. आम्ही जिल्हा असं बदलतोय जसं की एखादं बारकं ठिकाण या दोस्तामुळे.
माझ्यामुळं काय ना, याला पण आता घर व्हायचंय.
हा तर मित्रांनो अशा प्रकारे चला पुढं काय अजून स्पेशल असेल दाखवतो तुम्हाला. बघा ही स्पेशल काय
नीट दाखवतो, नीट दाखवला, नीट दाखवला, नीट दाखवला, नीट दाखवला.
झाला तरी अजून पोहोचना चाललोय आम्ही कोल्हापूरला. ए ए बाळा ए गेला वाटतं, जाऊ दे गेला. तर अशा प्रकारे मयूर तुपे गेलेला आहे आणि त्याचं मोटिवेशनल चॅनल युट्यूब चॅनलचं मी येतोय.
ए
अभी मजा आएगा ना भिड़ो.
सॉरी हो सॉरी सॉरी हाय तिथं बीप टाकतो मस्त पैकी.
ए आपलं सॉरी सॉरी.
तर अशा
अहो कसं आहे माहिती आहे का मित्रांनो,
कसं आहे
अहो लय ट्रॅव्हलिंग झाले राव,
लय ट्रॅव्हलिंग झाले, ट्रॅव्हलिंगमध्येच खूप असा एक्सपिरियन्स होतोय महत्वाचा, आणि ह्यो लय महत्वाचा एक्सपिरियन्स आहे.
पोचतच नाही आम्ही किती जरी काय केलं, कोणी थांबतच नाही, झोपून पण देत नाही, बसून पण देत नाही, नुसतं
आम्हाला झालं, आम्हाला काय करायचं, कसं करायचं, कुठे करायचं.
एवढंच चालू आहे.
तर मित्रांनो अशा प्रकारे आता मी पोहोचणार आहोत.
हा
हा बघितलं का मित्रांनो, घोर नाक्या इष्टीला याड लावलं आणि आता स्वतःच म्हणतोय
पोचणार.
चला जय.
हळू बात करू. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही कोल्हापूरमध्ये पोचलो आणि कोल्हापूरमध्ये पोचल्या पोचल्या करवीर संस्थापिका छत्रपती ताराराणी यांच्या मला दर्शन झाले. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही थेट पोचलोय कोल्हापुरात आणि खूप आमचा लांबचा प्रवास होता, जवळजवळ पुण्यातनं नाही हे मुंबईमधनं मी पुण्यातनं बसलो होतो, त्यामुळं आम्ही आठ वाजता तरी निघालो होतो पुण्यातनं आणि आता पोचलोय. किती वाजलेत आता? दीड ना,
आता सकाळी आठ वाजता निघालोय, एक वाजून सदतीस छत्तीस मिनिटं.
दीड वाजले, छत्तीस मिनटं, म्हणजे किती वेळ लागला बघा आता.
म्हणजे मुद्दा असा आहे की काही गोष्टी मिळवण्यासाठी आपल्याला संयम हा महत्त्वाचा असतो आयुष्यात आणि प्रत्येक गोष्टीत आपण प्रयत्न करतोच आहेत आणि
आणि शेवट
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
थोडं थंड पाणी मिळेल.
हम्म.
<laughs>
तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही पोचलोय आणि आता मला जे आम्हाला महत्त्वाचं काम आहे ते करायचं आहे, ते म्हणजे आता तुम्हाला डायरेक्ट सांगूनच टाकतो. आम्हाला म्हणजे याला चेहरा क्लीन करायचा आहे त्या म्हणजे हो ती पण आहे जरा नॉर्मली.
ह्याला म्हणजे याला नाही व्हायला गोरा करायचं, त्याचं काय करायचं आहे?
आणि तेच आम्ही जरा आलो इथे काय त्यांच्या त्यांच्या इथे बाहेरच थांबलोय आम्ही.
लय पैसा जाणार आहे पण आज, पण लय पैसा जाणार आहे आज
आणि आम्हाला पेशंट किती वेळ जातोय काय माहीत नाही, कारण की आम्हाला इथं अजून खूप खूप ठिकाणी येणार.
अभि, लय पैसा जाणार
आ माझं नाही करायचं, तुझं करून घे.
ए बाबा बाबा, चल चल अभि, त्यांना लव यूच म्हणतो जाऊन.
ते तर प- चला मग आम्ही जाऊया.
ए
तर जातो ए, तर जातो आता आम्ही जरा आम्हाला अं, हे करायचंय.
चलो bye, take care. अँड आज अजूनही काहीतरी सरप्राईज आहे, थांबा जरा वेळ भेटलं तुम्हाला कळल.
चला वेळ भेटलं बघू. हां चला चला चला. मित्रांनो अशा प्रकारे आता मी मस्तपैकी चेहऱ्याची ट्रीटमेंट घेतली दोघांनी पण. आणि विषय असा आहे की अं, त्यांनी जी गोळ्या वगैरे ट्रीटमेंट सगळी सांगितली त्यात आमचं निम्म पैसे संपलं, माझा निम्मा पगार संपला.
म्हणजे आमचे दोघांचे टोटल दहा हजार रुपये गेले आता.
आता एक टायमिंगचं हा आणि एका टायमिंगचं आता एका टायमिंगचं जेवण कमी करावं लागणार कारण की पगार होईपर्यंत असं मला
काहीच चेहऱ्यावर एवढंच असून मला सुद्धा गरीब आहे असल्यामुळे कदाचित
हा, हा. पटादिशी बोला.
त्या काय काही गोष्टी असतात आयुष्यात ज्या आपल्याला सहन होत नाहीत आणि काही गोष्टी अशा असतात की ज्या झटकन जातात आणि ते आपल्याला कळत नाहीत.
हा.
तर आता मला असं सहन व्हायला लागलं नाही आहे. आता मला असं वाटतंय की आज कदाचित मी कुठेतरी हारलोय.
आम्ही आम्ही आणि आम्ही एवढं आम्हाला एवढं टेन्शन आलं की आम्हाला असं वाटतंय आता चालत जावं, घरी जायला पैसे नाहीत
चार माणसं आमच्याकडे बघतायत, अरे हेच ते हेच ते हेच ते, तरी आम्ही इथं तिकडे न बघता आम्ही सरळ चाललोय, आम्ही नाही घेते.
असं. अं, तरी आम्ही थटत नाही आम्ही विषय तेच तेच ते न बघता. पहिले तर मला टेन्शन आलं होतं एवढे पैसे म्हणल्यानंतर, पण मला मयूरनं आधार दिला, मयूरने साथ दिली. पण आता त्याने साथ दिली आणि मला असं वाटायला लागले कुठं मी ह्याची साथ घेतली आणि कुठं मी हे पुढाकार घेतला.
ए अभि मित्रांनो बघा, चार पैसे असे खाण्यापिण्यात जाण्यापेक्षा चार पैसे चेहऱ्यावर खर्च करा.
पण मित्रांनो हं. बरोबर बरोबर.
तुम्ही उद्या चांगला दिसला तर तुम्ही जास्त विकाल.
काय काय हा
काही गोष्टी चांगल्या दिसलेल्या जास्त विकता विकल्या जातात.
हा मला विकून कुठं घ्यायचंय पण.
तुम्ही विकून म्हणजे तुला पटना काय.
<laughs> तर मित्रांनो अशा प्रकारे आता आम्ही मस्तपैकी झाले आमचं सगळं ओके मध्ये. आणि त्यांनी एक तर पहिले तर त्यांनी गोळ्या वगैरे सांगितल्या आम्हाला सगळे, आणि मला तर काही कळलं नाही.
अबे जेवण देणार होतो ना तो,
हा बघा हा बघा सावलीमध्ये आलो मी असं दिसतो खरा,
अभि जेवण देणार होतो ना तो आज.
मला काय ऐकू आहे ना आता. अं,
आता तो बोलला मग कोल्हापुरातून तुझ्या भावाकडून जेवण.
आता काय भावाकडून जेवण भावाला आता. तर तर मित्रांनो अशा प्रकारे आता विषय काय आहे, त्यांनीच गोळ्या वगैरे सांगितलं आम्हाला, गोळ्या वगैरे काही कळलंच नाही त्यांनी काय सांगितलंय. आता आमच्या मनाला येईल तर आमच्या मनाला येईल तसं आम्ही हा आम्ही पण लिहून घेतलंय, पण तरी बी कळलं तर बरं, नाही तर काय मनाला येईल तसं लावायचं.
मला तर मी तर लिहून घेतलं बाबा.
पण बघू मित्रांनो पंधरा किती दिवसाचं आहे, किती दिवसाचं आहे, किती किती दिवसाची ट्रीटमेंट आहे?
मी तर नाही मित्रांनो, मी तर नाही लाव, मी तर लावणारच नाही. हे भाई एक महिन्याच आहे, सहा महिने करायचे, एका महिन्यातून तीन तीन.
हा एक महिन्याची ट्रीटमेंट आहे. बघू तुम्ही आता तुम्ही आता माझा चेहरा बघून आहे घ्या, हा एक महिन्याने आमच्या दोघांचा चेहरा बघून घ्या, मग दिसेल तुम्हाला काय.
हे बघ.
चला मग आता अजून एक भारी विषय आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आता आम्ही जाणार आहे विट्याला, आणि आता पहिले जरा काहीतरी खातो आणि मग विट्याला जातो.
हम्म बर.
काय खातोय?
भात कालवण, भात कालवण,
हा ते पीस दिसते मला भाता बरोबर, मग काय?
कृष्णा बटाटा बटाटा बटाटा.
हा बटाटा आहे बघू कुठे बटाटा आहे ना, एवढा असला बटाटा आहे.
हम्म वांग्याचं शेत आहे, वांग्याचं आहे, वांग बटाटा मिक्स.
हा वांग आता तर बटाटा बांधला, वांग बटाटा मिक्स आहे.
हम्म
तर मित्रांनो आपला प्रवास हा झणझणीत झाला, म्हणजे एकदम क्वालिटी विषय झाला. तर आता आपण आहे कोल्हापूरच्या स्टँडवर. आता इथनं पुढं आपल्याला जायचं आहे सांगलीला आणि सांगलीमधून आपल्याला जायचं आहे विट्याला. तर विट्याला का चाललो हा प्रश्न पडला असेल, पण त्या प्रश्नाचं उत्तर लवकरच भेटेल. चला.
तर मित्रांनो अशा प्रकारे तर मित्रांनो अशा प्रकारे आता आम्ही खूप दिवसानंतर म्हणजे जवळजवळ मी आपण सहा महिने आहे ना तर रोहनच्या प्री वेडिंगला आलतो.
काय?
नाही सॉरी वेडिंगला नाही, लग्न रिसेप्शन.
हो, रोहनच्या, हा रोहनच्या भावापूर्ण श्रद्धांजली आलो.
हा हे अरे
ए
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
तर त्याच्या रिसेप्शनच्या नंतर आम्ही आता डायरेक्ट सहा महिन्यांनी विट्यात आलोय आणि विट्यातलं हे दृश्य बघतोय, सगळे स्टँड तोडलंय, म्हणजे नवीन स्टँड करायचं चाललंय वाटतंय. तर अशा प्रकारे आता आम्ही आलोय आणि आता आमच्या खास व्यक्तीला भेट मित्राला भेटायला चाललोय. तर तो खास व्यक्ती कोण आहे तुम्हाला दाखवतो, चला बघू ते भेटतोय का अजून, फोन तर उचला झालाय. चला
लावास का करताय? असं करत नाही देव त्याच्यावर खेळाय. मास्क कशाला घालतोय?
अभिंडा धर.
अभिगर
तर मित्रांनो अशा प्रकारे खूप दिवसानंतर आम्ही थेट अभिषेक शिंदेला भेटलोय. आता त्याची एक वेबसिरीज आहे, नवसाचं गाव माझं,
माझं नाव गवसाचं, आपलं
हा
सॉरी सॉरी गाव माझं नवसाचं, बरोबर,
साव माझं गवसाचं, नाव माझं गवसाचं आहे, गाव माझं नवसाचं,
लगा
नाव मा गाव माझं नवसाचं.
बरोबर का?
ही टाकीले चालेल.
तर गाव माझं नवसाचं ही वेबसिरीज आहे अभिची आणि खूप भारी वेबसिरीज आहे मित्रांनो. मित्रांनो तर त्याच्या चॅनलला एम एच टेन प्रोडक्शनला, एम एच टेनच ना, एम एच टेन प्रोडक्शनला आताच जाऊन सबस्क्राईब करा.
हा
आणि मित्रांनो लय भारी वेबसिरीज आहे, स्वतः अभिषेक शिंदेने डिरेक्शन केलं, एकदम भारी स्टोरी लाईन वगैरे सगळं एकदम क्वालिटी आहे. आणि मी पण दररोज बघतो, तुम्ही बी दररोज बघा. आणि झालं आता प्रमोशन, आता आम्ही मस्त भेटलोय आता खूप दिवसानंतर. अभि काय सांगशील?
आ, खूप दिवसात आमचा अभि मयूर भेटलेत, अं, विटा झालेत भेटायला अक्षरशः.
हां हां
आणि आता मस्तपैकी त्यांना स्टुडिओवर आपल्या नेऊया,
हां
नऊ वाजता आता आम्ही निघणार आहे
दाखव आपल्या स्टुडिओ व्हिडिओ.
स्टुडिओ, हा भाऊन स्टोरी
मित्रांनो.
काय मयूर जायच्या गडबडीत आहे.
नऊ वाजता आम्हाला निघायला हवं, नाही तर आम्ही बोलू
स्टुडिओ
अरे नाही, अरे
मित्रांनो, आम्ही
स्टुडिओ टाकलाय नवीन मस्तपैकी, लय क्वालिटी मध्ये ते स्टुडिओ बघायचा.
मित्रांनो ह्याच्या स्टुडिओ ह्याच्या स्टुडिओ वरती मी गेल्या टायमाला गेलेलो.
या या या, बाय बाय.
जाताना शर्ट पॅन्ट घातलेले, येताना जॉंगवर आलेलो.
भाऊकडून चला आपण स्टुडिओला जाऊया आणि बघू, आणि जरा त्यांचे टीममेट्स आहेत त्यांना पण भेटूया जर ही इच्छा असेल तर.
या या या, चला, ओके, Bye bye.
ओके चला. अशा प्रकारे आता आम्ही तर खूप बोललो, आमच्या मनात आम्ही व्यक्त केलं तिघांनी पण.